आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली मद्यधोरण घोटाळा प्रकरणात जामिनावर असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी आपल्या जामिनाची मुदत एक आठवड्यानं वाढवण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात आज दाखल केली. आपल्याला गंभीर आजार असून त्यासंबंधीच्या वैद्यकीय चाचण्या करण्यासाठी जामीन वाढवून मिळावा असं त्यांनी या याचिकेत म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयानं केजरीवाल यांना एक जूनपर्यंत जामीन मंजूर करत दोन जूनला शरण येण्याचे आदेश याआधी दिले आहे. कल्याणीनगर वाहन अपघात प्रकरणी पोलिसांनी आज सकाळी ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांना अटक केली. डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हरनोर अशी त्यांची नावं आहे. या डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने घेतल्यानंतर ते कचऱ्यात फेकून दिले. तसंच ससून रुग्णालयातील वॉर्ड बॉय अतुल घाटकांबळे यालाही पोलिसांनी अटक केली आहे. या तिघांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं. तिघांनीही तीस मेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहे. या दोन डॉक्टरांनी आरोपी मुलाच्या वडिलांच्या सांगण्यावरून पुराव्यांशी छेडछाड तसंच रक्ताचे नमुने बदलल्याचं तपासात उघड झालंय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. आगामी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिनिव्हा इथल्या संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे स्थायी मिशन आणि जागतिक आरोग्य संघटना यांनी काल प्लेस डेस नेशन्स इथं योग सत्राचं आयोजन केलं होतं. केंद्रीय आरोग्य सचिव अपूर्व चंद्रा, जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक टेड्रोस अदनोम घेब्रेयेसस आणि भारतीय शिष्टमंडळातले इतर वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. संयुक्त अरब अमिरातीच्या विकासात आणि आर्थिक प्रगतीत भारतीयांचा मोलाचा वाटा असल्याचं संयुक्त अरब अमिरातीचे सहिष्णुता मंत्री शेख नाहयन बिल मुब बिन मुबारक अल नाहयन यांनी म्हटलंय. ते दुबईत वासू श्रॉफ आंतरराष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यात बोलत होते. यावेळी अनेक भारतीय व्यावसायिक, उद्योगातील नेते आणि सरकारी अधिकारी उपस्थित होते. निफ्टी आणि मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज उच्चांक गाठलाय. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सहाशे अंकांनी वाढ झाली आहे आणि त्यानं शहात्तर हजारांचा टप्पा ओलांडलाय. निफ्टीनंही तेवीस हजारांचा टप्पा ओलांडला आहे. हवामान खात्यानं नुकत्याच जाहीर केलेल्या तापमानाच्या आकडेवारीनुसार नागपुरात आज पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली आहे. विदर्भात ब्रह्मपुरी इथं सर्वाधिक सत्तेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.